उल्हासनगरमधनं एक मोठी बातमी येते. कॅम्प 4च्या मणप्पूरम फायनान्समधनं अंदाजे 30 किलो सोनं अज्ञात चोराने भिंतीला भगदाड पाडलं मोठं आणि चोरून नेल्याची माहिती कळते. सुहास रेळेकर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. सुहास, किती वाजताची ही घटना आहे आणि आत्ताची काय स्थिती आहे या संदर्भातली?
अश्विन, खळबळ माजलेली आहे उल्हासनगरमध्ये. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 मध्ये मणिपुरम गोल्ड फायनान्सचं ऑफिस होतं. त्या ऑफिसच्या मागच्या बाजूला भिंतीला भगदाड पडलं आणि चोरांनी रात्रीच्या वेळेला अज्ञात चोरांनी ही चोरी केलेली आहे. मणिरत्नमच्या लोकांच्या म्हणण्यानुसार साधारण 30 किलो सोनं त्यामध्ये होतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी पोलीस संपूर्ण कमिशनर पासून सर्व पोलिसांच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी पोहोचलेले आहेत, त्यांचा तपास करतायत आणि त्यांच्याकडे 30 किलो सोनं होतं का याबाबत पोलीस देखील तपास करतात. त्यांच्याकडे कागदपत्रांमुळे त्याची संपूर्ण जुळवाजुळीचं आणि त्याची माहिती घेण्याचं काम पोलिसांनी करतायत. अश्विन,
सीसीटीव्ही वगैरे लावलेले आहेत, तर त्या अनुषंगाने काही धागेदोरे मिळू शकतात का?
संदर्भात पोलीस काही बोलले नाहीत, परंतु एवढं मोठं मणिरत्नमचं ऑफिस आहे, त्याच्या सीसीटीव्ही असणारच आहे, पण पोलीस याबाबत गुप्तता पाळतात आणि त्याच्या संपूर्ण तपास यंत्रणा तिथे पोहोचलेली आहे. त्यामुळे त्याच्यावरती पोलिसांनी काही भाष्य करत नाहीयेत. फक्त या संदर्भात 30 किलो सोनं गेलं एवढंच मणिरत्नमकडनं सांगण्यात येत आहे.
बर, ठीक आहे.
अश्विन.